527 भारतीय अन्नपदार्थांमध्ये कर्करोगकारक घटक आढळले आहेत. युरोपियन युनियनच्या तपासणीमध्ये हे धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. ड्रायफ्रूट, मसाले, मांसाहारी पदार्थांकडे सुद्धा यामध्ये बोट दाखवण्यात आलंय. एथिलीन ऑक्साईड असलेली 313 प्रकरणं समोर आलेली आहेत. Rapid alert system for food and feed यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. प्रतिनिधी दीपक अहेर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. दीपक, नेमका काय तपशील या सगळ्यामधनं समोर आला?
नक्की सिंगापूर नंतर आता युरोपियन युनियनचं जे rapid alert system for food and feed आहे त्यांच्या एका रिसर्चच्या डाटामध्ये एक धक्कादायक बातमी अशी उघडकीस आलेली आहे की भारतीय जे मसाले आहेत त्यांच्या 527 अन्नपदार्थांच्या कर्करोग वाढवणारे घटक हे डिटेक्ट करण्यात आले आहेत. त्यामध्ये ड्रायफ्रूट, मसाले, मांसाहारी पदार्थाकडे बोट दाखवण्यात आले. जर आपण बघितलं जो सुक्का मेवा, जो पॅक्ड सुक्का मेवा आपल्याकडून जो एक्सपोर्ट होतो युरोपियन युनियनमध्ये, त्याच्यामध्ये तिळांच्या बियामध्ये एथेनॉल ऑक्साईड असल्याचं 313 प्रकरणे समोर आलेत. तर इतर मसाल्याचे 60 प्रकरणं समोर आले ज्याच्यामध्ये कॅन्सर कॉझिंग घटक जे आहेत ते निर्माण करणारे घटक आहेत. शिवाय आपण जर बघितलं की दुसरे स्पायसेस जर आपण मसाले बघितले तर त्याच्या 48 केसेस आहेत आणि जर दुसरे food product, packet food product जर बघितले तर त्याच्या 34 केसेस युरोपच्या देशामध्ये समोर आलेले आहे. ही अतिशय धक्कादायक बात आहे की नक्की ह्या मसाल्यांमध्ये असं कोणते पदार्थ टाकले जातात जेणेकरून हे कॅन्सर कॉझिंग बनतात आणि आता एथेनॉल ऑक्साईड हे समोर आलं आहे आणि त्याच्याबरोबर आणखी किती केमिकल यात आहे ते आता अजून त्याचा रिसर्चमध्ये समोर येईल.
अर्थात.